मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या वर्षी जी काही बऱ्या घरची किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील जी काही लग्न जुळलेली आहेत, बऱ्याच लग्नांच्या तुम्हाला आम्हाला पत्रिका आलेल्या आहेत एप्रिलमध्ये आणि मेमध्ये बऱ्याच लग्नाच्या तिथा आहेत, तारखा आहेत आणि आपल्याला त्या लग्नाला जायचं आहे. मात्र आजूबाजूला अशा बऱ्याच घटना आपण ऐकल्या असतील की अमुकजीचं आपल्या ओळखीतल्या किंवा संबंधातल्या एखाद्याचं लग्न जुळलं मुलाचं किंवा मुलीचं आणि साक्षगंध कुंकू झाला आणि नंतर ती सोयरीक मोडली. अशा घटना यावर्षी खूप जास्त कानावर आलेल्या आहेत. यामागची नेमकी कारणं काय असली पाहिजे? तर आपल्यावर जी काही संस्काराची रुजवण होते किंवा जी काही मूल्य आपण सांगत असतो, तर याच्यामध्ये जी काही समाजामध्ये, कुटुंबामध्ये तुमच्या आमच्यावर जो काही प्रभाव असतो मूल्यांचा, तर तो प्रभाव कुठेतरी कमी झालेला आहे किंवा ते मूल्य आपण कुठेतरी पायदळी तुडवत आहोत. मग त्याच्यामध्ये ती धार्मिक मूल्य असतील, सामाजिक मूल्य असतील, नैतिक मूल्य असतील, कौटुंबिक मूल्य असतील, तर ह्या गोष्टी कुठेतरी कमी झालेल्या आहेत किंवा ह्या गोष्टी आपण संपवलेल्या आहेत आणि स्वातंत्र्य शिक्षणाच्या नावाखाली पाश्चात्य संस्कृतीचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण अंधानुकरण करत आहोत. कुणाचा कुणाला धाक राहिला नाही असं आपण सहजपणे म्हणतो, कोणी कुणाचं ऐकत नाही. मात्र जी काही आपल्यामध्ये जी काही सामाजिक सभ्यता रुजलेली होती, तर ती सभ्यता कुठेतरी आपण वेशीला टांगलेली आहे. म्हणजे अजूनही गावखेड्यामध्ये जर आम्ही गेलो, तुम्ही गेलो, तर विशेषतः शेतकरी कुटुंबामध्ये जर गेलो आपण, तर शेतकऱ्यांवर जो काही संस्काराचा प्रभाव असतो तर तो अजूनही कायम आहे. कारण इथली सगळी व्यवस्था ही शेतकऱ्याला लुटायला, मातीत घालायला तत्पर झालेली आहे आणि शेतकरी संपवण्याचे सगळे षडयंत्र सुरू आहेत. मात्र अशाही स्थितीत शेतकऱ्यांना आपले स्वतःवरचे संस्कार सोडलेले नाहीत. कुठल्याही शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जा, तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही नौके म्हणून तुम्हाला ज्यावेळेस सिंगल बशीमध्ये चहा येईल किंवा कपामध्ये चहा येईल, तर ती शेतकऱ्याची स्त्री आपल्या डोक्यावरचा पदर कधीच ढळू देत नाही. पदर डोक्यावर घेऊनच ती तुम्हाला चहा देईल. मात्र आम्ही शिक्षणाच्या नावाखाली जी काही अराजकता सुरू केलेली आहे, फॅशनच्या नावाखाली जी काही पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणाची जी काही प्रथा आपण सुरू केलेली आहे, तर या गोष्टीचे वाईट परिणाम तुमच्या आमच्या समोर येत आहेत.
म्हणजे आता बऱ्याचदा ग्रुपवर बायोडाटे येतात मुला मुलींचे, तर आम्ही खाली टीप टाकत असतो की बा सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने आपला बायोडाटा असला पाहिजे. मात्र बरीच मुलं आणि मुली सुद्धा डोळ्याला काळा गॉगल लावून फोटो त्या ग्रुपवर शेअर करतील. बरेच जण ऍप्लिकेशनमध्ये ते काळा चष्मा लावलेला फोटो अपलोड करतात. आणि मग बऱ्याचदा असाही प्रश्न निर्माण होतो की असाही प्रश्न येतो की ज्यावेळेस एखाद्या वेळेस आम्ही एखाद्या स्थळाकडे तो बायोडाटा शेअर करतो तर मग तिकडून विचारणा होती की मुलाच्या किंवा त्या मुलीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं किंवा तो आंधळा आहे का? म्हणजे हे कशासाठी? म्हणजे असं खूप काळा चष्मा लावला म्हणजेच हे होतं. काही काही तर आता बरमुडावर, कुठं मोटरसायकलवर बसून, कुठं कारच्या बोनेटवर बसून फोटो हे बायोडाटावर प्रसिद्ध करायचे विषय नसतात. मात्र ह्या गोष्टी सांगितल्या तर बरेच लोक आमच्यासारख्यांना मूर्खात काढतात किंवा अडाणी समजतात, बॅकवर्ड समजतात. तर ह्या गोष्टी आपण कुठेतरी जपल्या पाहिजेत, पाळल्या पाहिजेत. बऱ्याचदा सोयरिकी होतात, लग्न जुळतात आणि साक्षगंधाचा कार्यक्रम होतो. मुला मुलींना एकमेकांना मोबाईल भेट दिला जातो आणि मग रात्र रात्रभर त्या मोबाईलवर चॅटिंग चालते, डेटिंग चालते, नको ते चाळे चालतात. बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत की मुलगा आणि मुलगी लग्नाच्या आधी एकमेकांना भेटायला गेले, लॉजवर थांबले आणि तिथं विचित्रच प्रकार घडले. खुनासारखे प्रकार पण घडलेले आहेत, जीव जाण्याचे प्रकार पण घडलेले आहेत. मग हे कशासाठी? प्री वेडिंग शूटिंगच्या वादामध्ये अनेक लग्न मोडलेले आहेत, नंतर त्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न झालेले नाही. ह्या गोष्टी सातत्यानं घडत आहेत आणि मग ह्या कुठेतरी आपण थांबवल्या पाहिजेत. लग्नामध्ये आपण रिकाम्या राजकीय लोकांचा सत्कार करण्याच्या प्रथा आपण अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रूढ केलेल्या आहेत. हे सत्कार या लोकांचे कशासाठी करायचे? मध्यस्थांचा सत्कार करा ना. आपली जी काही जुन्या काळामध्ये वरातीची प्रथा होती, म्हणजे जे काही लग्न लागल्याच्या नंतर नवरी मुलगी ज्यावेळेस सासरला यायची तर संध्याकाळी त्या मुलीला आणि त्या मुलाला देवदर्शनाला पाठवायचे आणि पूर्ण गावातून दमणीत किंवा गाडीत बसून तिची वरात काढायची, त्याला वरात म्हणायचो किंवा वर पाया पडणं, देवदर्शनही असं की उद्देश हाच की गावाला त्या सुनेचं दर्शन व्हावं, सुनमुख दिसावं, ही ती प्रथा होती. मात्र त्याच्यामध्ये आपण बँड पुंग्या वाजवत बसलो आणि मग दारू पिऊन त्याच्यात धिंगाणा घालत बसलो आणि पुंग्या मोडत बसलो, डफडे फोडत बसलो आणि मग त्याच्यामध्ये ही प्रथा कुठेतरी बंद पडली. परण्याची ही आता ती स्थिती आहे. नाचण्यावरून बऱ्याचदा वाद होतात, भांडणं होतात आणि नाचणं हे दारू पोटात गेल्याशिवाय होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. बऱ्याच जणांना या गोष्टींबद्दल चुकीच्या सांगतो असंही वाटत असेल. मात्र मग आपण ओरड करतो की मुलींच्या अपेक्षा वाढल्या किंवा मुलींना हे पाहिजे ते पाहिजे, पण हे तेवढं सत्य नाहीये. कारण प्रत्येक आईवडिलाला वाटतं की बा आपली मुलगी एकदा दिल्याच्या नंतर तिचे भाऊ तिला विचारतील नाही विचारतील, तिच्याकडे परत फिरून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे. मात्र आमच्याकडे बऱ्याचदा अशा गोष्टी होतात की हाताला काम नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, अशातच आमची मुलं मग या बस स्टँडवर त्या बस स्टँडवर, या हॉटेलीत त्या हॉटेलीत अशी फिरत असतात. आणि नकळत लग्न झाल्यावर एखादं जर मुलबाळ झालं की नकळतपणे ती दारूच्या किंवा ऑनलाईन गेमच्या व्यसनात अडकतात आणि मग त्याच्यामुळं ती संसाराची धुळधाणी जी होती, तर या गोष्टीची भीती सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. तुमच्या आमच्या कुटुंबामध्ये जरी मुलगी असते तर तुम्हाला आम्हाला तेच वाटणार. आणि मग ह्या अशा गोष्टी करतात. बऱ्याचदा आम्हाला असे फोन येतात की गरीब घरची स्थळं तुमच्याकडे आहेत का? मग गरिबांनी अनोळखी ठिकाणी मुली का द्यायच्या? तुमच्या माझ्या कुटुंबामध्ये जर एखादी मुलगी असली तर आपण विचार केला पाहिजे स्वतःला की आपण एखादी अनोळखी ठिकाणी आपण कितीही गरीब असलो तर तशी मुलगी देऊ का? पण हा विचारच कोणी करत नाही. आणि मग होते काय की मग आमच्यासारख्याला जर फोन आला तर मग हो गरीब मुली आहेत आमच्याकडे, 10-5 फेक बायोडाटा पाठवून द्यायचे, त्याला 2100 रुपयानं, 5000 रुपयानं, 11,000 रुपयानं चुना लावायचा. किंवा मग एखादी गरीब घरची जर मुलगी असली तर ते त्यांचे रॅकेट असतात बऱ्याच जणांचे, मग 50,000 रुपये दलाली घ्यायची, मुलीच्या आईवडिलांना 1-2 लाख रुपये द्यायचे, कबूल करायचे आणि मग त्याच रात्री ती मुलगी दागिन्यासह पळून जाते 4 दिवसानं, 8 दिवसानं. या अशा चित्रविचित्र घटना घडत आहेत. तर या गोष्टींपासून आपण कुठेतरी सावधगिरीचा बोध घेतला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काही सूचना असतील किंवा काही तुमचं मत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.